नमस्कार शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्याचा पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटप सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम मिळालेलं नाही आहे अशा शेतकऱ्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांनी नक्की शेवटपर्यंत ही माहिती पाहून घ्या. कोणत्या जिल्ह्यासाठी हा आता पीक विम्याचा दुसरा टप्पा जो आहे वाटप सुरू करण्यात आलेला आहे याबद्दल आपण जाणून घेऊया. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्यातील 76.27 कोटी रुपये शेतकऱ्यांना वितरणास सुरुवात. पीक विमा कंपनीने खरीप हंगाम 2023 मधील नुकसानीच्या मदतीपोटी अग्रिमच्या दुसऱ्या टप्प्यात केले 76.27 कोटी रुपये मंजूर. पहिल्या टप्प्यात अग्रिम विम्यापोटी 241 कोटींचे वितरण पूर्ण. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये बीड जिल्ह्यासाठी अग्रिम विम्यापोटी 241 कोटी रुपयांचे वितरण करण्यात आलेले आहे आणि हा जो आहे अग्रिमचा दुसरा टप्पा आहे 76.27 कोटी रुपयांचा मंजूर करण्यात आलेला आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. धन्यवाद.